नमस्कार मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधून शेतात जाऊन तुमच्या पिकाची नोंदणी तुमच्या सातबाऱ्यावर करायचं, त्यालाच आपण ई पीक पाहणी असं म्हणतो. तर त्याची ई पीक पाहणी करण्यासाठी शेवटची तारीख 15 सप्टेंबर 2024 होती, तर ती त्याची मुदतवाढ वाढवून 7 दिवसाची मुदत वाढलेली असून तुम्हाला ई पीक पाहणीद्वारे आता सोयाबीन आणि कापूस याचं अनुदान वितरित होत आहे. तर त्याचं तुम्हाला सातबाऱ्यावरती नोंद करण्यासाठी मुदत वाढलेली असून तुम्हाला त्याचं परिपत्रक तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मध्ये शेतकऱ्यांना स्तरावरील ई पीक पाहणी करण्यासाठी 7 दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. तरी लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना 15 सप्टेंबर 2024 पर्यंत शेतकरी स्तरावरील पीक पाहणी करण्याकरिता उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार तुम्हाला बहुतेक ठिकाणी मुसळधार पावसाच्या स्तरावर पीक पाहणीनुसार मुदती पूर्ण झाली नसल्यामुळे तुम्हाला ही मुदतवाढ मिळालेली आहे. त्यानंतर तुम्हाला याची पिकाची नोंद तुम्हाला 7 दिवसासाठी म्हणजे 23/9/2024 पर्यंत, म्हणजे पहिली तारीख तुमची 15 सप्टेंबर 2024 होती, तर आता ती वाढून 7 दिवस वाढून तुम्हाला 29च्या जागेवर 23/9 सॉरी आपलं 23/9/2024 पर्यंत शेतकरी स्तरावरील पीक पाहणी नोंदवण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तरी लाभार्थ्यांनी 7 दिवसाची मुदतवाढ मिळाली असून 24/9/2024 ते 23/10/2024 पर्यंत मुदतवाढ मिळाली असून तुम्ही या तारखेपर्यंत पीक पाहणी करून घ्यावे. तसेच याबाबत योग्य प्रचार प्रसिद्धी शेतकऱ्यांमार्फत जास्तीत जास्त पीक पेरा नोंदणी करण्याबाबत योग्य ते निदर्शन निर्देश आपल्या स्तरावरून देण्यात यावेत. अशी मुदतवाढ शेतकऱ्यांना स्वतः पीक नोंदवता येईल याबाबतची जनजागृती करण्यासाठी कार्यवाही करण्यात यावी. आता सचिन प्रताप सिंह यांचं जमाबंदी आयुक्त भूमी अभिलेख यांचं परिपत्रक एक आलेलं आहे. अशा रीतीने मित्रांनो तुमची पीक पाहणी करण्यासाठी मुदतवाढ मिळाली असून तुम्ही जरी अजूनही पीक पाहणी केली नसेल तर तत्काळ पीक पाहणी करून घ्यावी. धन्यवाद. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.